सर्व शिक्षक उमेदवारांना माझा नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला पवित्र पोर्टल विषयी माननीय उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशानुसार पुढील म्हणजे जी काही येणारी शिक्षक भरती आहे ती कशा प्रकारे राहणार आहे आणि त्याची जी कार्यप्रणाली आहे ती कार्यप्रणाली कशी राहणार यावर मित्र आपल्याला चर्चा करायची आहे. तुम्हाला माहीतच आहे की 2017 पासून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने महाराष्ट्रामधील ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यासोबतच काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, त्यामध्ये नगर परिषदच्या शाळा येतात, महानगरपालिकांच्या शाळा येतात, जिल्हा परिषदच्या शाळा येतात आणि खाजगी अनुदान प्राप्त शाळा सुद्धा या पवित्र पोर्टलमध्ये घेतलेल्या आहेत. परंतु काय झालं माहित आहे का की आपल्या या शैक्षणिक जे काही आपलं हे डिपार्टमेंट आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं शिक्षण डिपार्टमेंट आहे, यामध्ये कुठलाही नियम, नवीन नियम तयार झाल्यानंतर त्याच्यामधनं पळवाटा भरपूर निघतात आणि या पळवाटा शोधून बऱ्याचशा खाजगी शैक्षणिक संस्थांनी, स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रश्नच येत नाही. कारण काय, तर तुम्हाला माहित असेल की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जर झेडपीच्या जर भरती करायची असेल तर सीओच्या अंडरमध्ये बराचसा भाग येतो, महानगरपालिका त्यांच्या आयुक्तांच्या म्हणजे अंडरमध्ये बराचसा भाग येतो आणि नगर परिषद असेल तर त्यांचे जे काही सीओ असतात, चीफ ऑफिसर असतात त्यांच्या अंडरमध्ये येतो. परंतु खाजगी शैक्षणिक संस्थेमधली भरती करणं हा एक जो शासनासाठी ही जर भरती समजा पारदर्शक पद्धतीनं करायची असेल तर शासनासाठी ही फार मोठी डोकेदुखी आहे. कारण शासन जेव्हा जेव्हा याच्यावर अंकुश आणण्याचा प्रयत्न करते तेव्हा तेव्हा खाजगी संस्था चालक हे कोर्टामध्ये जाऊन जो काही आपला हेतू आहे तो साध्य करण्याचे प्रयत्न करतात. त्यामुळे बऱ्याचशा महाराष्ट्रामधल्या खाजगी शैक्षणिक संस्था चालकांनी त्यांच्याकडे रिक्त पद असून सुद्धा पवित्र पोर्टलवर त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही.
मग त्यांनी पर्यायी मार्ग कोणता शोधला? तर त्यांनी त्यांच्या अधिकाराचा वापर करून शिक्षक भरती केली आणि ज्या शिक्षक उमेदवारांना त्यांनी त्यांच्या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये नियुक्त केलं त्यांना ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर त्यांचं अप्रुव्हल मान्यतेसाठी संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्याकडे पाठवलं आणि त्यांनी ते रिजेक्ट केलं. कारण शिक्षणाधिकाऱ्याची मान्यता असल्याशिवाय त्या शिक्षक पदाला काहीच अर्थ नाही, म्हणून शिक्षणाधिकाऱ्याची मान्यता आवश्यक आहे. मग यांनी काय केलं की शिक्षणाधिकारी मान्यता देत नाही म्हणून हे कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामध्ये यांच्या वकिलांनी यांची बाजू अशी मांडली की हे जे पवित्र पोर्टल आहे हे 2017 स्थापन झालं आणि स्थापन झाल्यानंतर हे पवित्र पोर्टल व्यवस्थित काम करत नसल्यामुळे आम्ही आमच्या अधिकाराचा वापर करून शिक्षकांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्याचं कारण त्यांनी असं दिलं आहे की आम्ही जर ह्या नियुक्त्या केल्या नसत्या तर जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या अध्यापन करण्याचा फार मोठा प्रश्न आमच्या शैक्षणिक संस्थेमध्ये निर्माण झालेला आहे, असं त्यांनी तिथं त्यांची बाजू मांडली आणि यावर कोर्टामध्ये सुनावणी सुद्धा मित्र हो झालेली आहे. आणि आता तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की कोर्टाने स्पष्ट सांगितलं आहे की अशा आपण जर आता नियुक्त्या केल्या तर त्याला आम्ही मान्यता देऊ शकत नाही. आणि खाजगी शैक्षणिक संस्थेसाठी एक फुलप्रूफ मानक पद्धत, फुलप्रूफ मानक पद्धत तयार करण्याचे आदेश शासनाला माननीय उच्च न्यायालयाने दिलेले आहेत, हे लक्षात घ्या मित्र. म्हणजे या पुढील जी काही शिक्षक भरती आहे ती पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे हे निश्चित आहे, पण त्यासाठी एक कार्यप्रणाली तयार होणार आहे आणि ती कार्यप्रणाली फुलप्रूफ कार्यप्रणाली असायला पाहिजे असं माननीय उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि त्यासाठी त्यांनी शासनाला डेडलाईन सुद्धा दिलेली आहे की मार्च 2026 पर्यंत तुम्ही फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली तयार करा. आणि त्या फुलप्रूफ मानक कार्यप्रणालीचे जे काही उद्दिष्ट आहेत ते उद्दिष्ट आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून समजून घ्यायचे आहेत. त्यावर चर्चा करायची आहे की फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली काय राहणार आहे. आता यांनी हा शब्द तुम्ही जर बघितला असेल तर फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली म्हणजेच तुम्ही अशी कार्यप्रणाली आता या पवित्र पोर्टलसाठी तयार करा की त्यामधनं खाजगी शैक्षणिक संस्थेला त्यांच्या संस्थेमध्ये शिक्षकांची नियुक्ती करण्यासाठी पळवाट सापडणार नाही. आणि तसंच कोर्टाने स्पष्ट नमूद केलेलं आहे की यापुढे म्हणजे पुढच्या शैक्षणिक सत्रामध्ये जे समजा आता आपलं ओपनिंग जून 2026 ला होणार आहे, त्या अगोदर जे शिक्षक भरती होणार आहे ती शिक्षक भरती ही पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे. कुठल्याही शैक्षणिक संस्थेला वैयक्तिक शिक्षकांची नियुक्ती करता येणार नाही. त्यांना जर नियुक्ती करायचं असेल तर त्यांना पवित्र पोर्टलवर स्वतःच्या संस्थेचं रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक त्यांनी केलेलं आहे मित्र. म्हणजे आतापर्यंत आपले जे शिक्षक उमेदवार म्हणत होते की सर आता जागा किती निघतील, रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होणार आहे, तर मित्रो जागा किती निघतील तर या बाबतीत मी याच्या अगोदरही सांगितलेलं आहे की जागा त्या शिक्षकाचे जे पद आहेत ते पद निर्धारण संच मान्यतेवर होत असते, हे आपण लक्षात घ्या. आणि ही जी संच मान्यता आहे ही संच मान्यता प्रत्येक शाळेला करणं गरजेचं आहे. मग ती स्थानिक स्वराज्य संस्थेची असो की खाजगी व्यवस्थापनाची असो. यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया की शिक्षकाचे जे काही पद आहेत त्या पदाची निर्मिती कशा प्रकारे होत असते, यावर एक हा वेगळा विषय होणार आहे. तर पद किती येतील, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन केव्हा सुरू होईल, तर मित्र हो जोपर्यंत हे फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली कार्यान्वित होत नाही तोपर्यंत पुढील शिक्षक भरती होणे नाही. मग आता तुम्हाला काय शिक्षक भरती होतच नाही का? फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली तयार करण्यासाठी डेडलाईन दिलेली आहे आणि ती पुन्हा एकदा सांगतो मी, ही तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाची आहे, मार्च 2026. मग आता तुम्ही हे लक्षात घ्यायला पाहिजे की पुढली शिक्षक भरती जी आहे ती शिक्षक भरती मार्च 2026 नंतरच होणार आहे. जोपर्यंत ही कार्यप्रणाली येत नाही तोपर्यंत सध्या शिक्षक भरती होणे नाही, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला ही जी फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली आहे हिचं उद्दिष्ट काय आहे, म्हणजे कोर्टाने याचं उद्दिष्ट काय ठरवून दिलेलं आहे, ते उद्दिष्ट त्यांनी एक 2-3 ओळीत त्यांनी सांगितलेलं आहे, पण ते सगळ्यांसाठी फार महत्वाचं आहे मित्र. तर ते मी आता इथं शेअर करतोय. ते उद्दिष्ट आता आपल्याला इथं बघायचं आहे की कोर्टाने कोणतं उद्दिष्ट ठरवून दिलेलं आहे या फुलप्रूफ मानक कार्यप्रणालीचं. ते उद्दिष्ट आता इथं आपण बघूया. त्यासाठी मी इथं या आपल्या याच्यावर एक स्क्रीन शेअर करतो. या स्क्रीनमध्ये हे उद्दिष्ट दिलेलं आहे, ते आता आपल्याला इथं बघायचं आहे. बघा, फुलप्रूफ मानक कार्यप्रणालीचं उद्दिष्ट आहे मित्र हे, आणि ते उद्दिष्ट इथं आपल्याला आता सविस्तर बघायचं. बघा, इथं दिलेलं आहे त्यांनी उद्दिष्ट. पवित्र पोर्टल आणि SOP बाबत नवीन माहिती त्यांनी दिलेली आहे. ती माहिती अशी दिली आहे की उच्च न्यायालयाचे आदेश आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने, इथं जर बघितलं तुम्ही तर मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलचा वापर अनिवार्य केला आहे. हा सुद्धा एक तुमच्यासाठी महत्वाचा भाग आहे. सर्व शैक्षणिक संस्थांसाठी पवित्र पोर्टलचा वापर अनिवार्य केलेला आहे. आता इथे यांनी केलेलं आहे सर्व, म्हणजे आता याच्यामध्ये ज्या शाळांना अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झालेला आहे त्या शाळा आतापर्यंत पवित्र पोर्टलमध्ये येत नव्हत्या, पण नवीन SOP तयार झाल्यानंतर होऊ शकते बरं, मी तुम्हाला निश्चित नाही सांगत, होऊ शकते की अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा सुद्धा नवीन SOP मध्ये येऊ शकतील, असा एक याच्यामध्ये चान्स आहे सध्या, कारण त्यांनी सर्व शाळा असं म्हटलेलं आहे माननीय उच्च न्यायालयाने. मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलचा वापर अनिवार्य केला आहे आणि त्यासाठी एक फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली तयार करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि या फुलप्रूफ मानक प्रणाली तयार करण्याचे निर्देश दिल्यानंतर तिचं उद्दिष्ट सुद्धा माननीय उच्च न्यायालयाने इथं निषेध केलेलं आहे. आतापर्यंत कसं व्हायचं तर कोर्ट काय करायचं, आदेश द्यायचा. आदेश दिल्यानंतर शासनामध्ये मंत्री स्तरावर, त्यानंतर सचिव स्तरावर त्याच्या बैठका होऊन बऱ्याचशा ठिकाणी सोयीची कार्यप्रणाली तयार केली जात होती. ती सोयीची कार्यप्रणाली तयार होऊ नये, म्हणजे ती कोणाच्याच खाजगी शैक्षणिक संस्थेच्या सोयीची सुद्धा होऊ नये, ना शासनाच्या सोयीची सुद्धा होऊ नये, ना शिक्षक उमेदवारांच्या, ती फुलप्रूफ असायला पाहिजे, म्हणजे त्याच्यामधनं कुठलीच पळवाट नसावी, असा याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाचा मित्र आदेश आहे. मग ते उद्दिष्ट त्यांनी इथं काय ठेवलेलं आहे बघा, या उद्दिष्टामध्ये सगळ्यात महत्वाचा शब्द आहे इथं, सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना या नियमाचे पालन करणे बंधनकारक आहे. आणि या SOP मुळे महाराष्ट्रातील सर्व शाळा आणि महाविद्यालयामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक होईल.
बघा, हे शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्वाचं उद्दिष्ट आहे. मित्रो, सेंटेन्स तुम्हाला लाईन दोनच दिसतील तुम्हाला, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी फार व्यापक त्याचा म्हणजे त्याच्यावरती मानक कार्यप्रणाली तयार होणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. त्यांनी काय म्हटलंय की सर्व खाजगी शिक्षण संस्थांना, सर्व असा शब्द वापरलाय, असं इथं कुठंच नाही म्हटलंय की अमुक एक जे काही अल्पसंख्याक आहे ते सोडून द्यायची की आणखी कुठली संस्था आहे ती सोडून द्यायची, असा शब्द इथं वापरलेला नाही. म्हणून आता मानक जे काही कार्यप्रणाली, फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली तयार होणार आहे, त्या फुलप्रूफ मानक कार्यप्रणालीमध्ये हे जे आहे सर्व खाजगी शैक्षणिक संस्था त्याच्यामध्ये येणार आहेत आणि त्यांना या SOPचं मित्र हो पालन करणं बंधनकारक आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यामधली जी भरती आहे त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता यापुढे ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्याच्यामधली भरती जी आहे ती पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे. त्यांना कुठल्याच प्रकारची आता पळवाट शोधता येणार नाही, अशी फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली तयार करण्याचे आदेश माननीय उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. दुसरं त्यांनी असं म्हटलेलं आहे बघा, सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना या नियमाचं पालन करणं बंधनकारक राहील. म्हणजे याच्यामध्ये त्यांना कुठलीच आता जशी आतापर्यंत पळवाट होती आता कुठलीच त्यांना पळवाट राहणार नाही. आणि या SOP मुळे महाराष्ट्रातील सर्व कनिष्ठ महाविद्यालय आणि माध्यमिक शाळा आणि तसंच स्थानिक स्वराज्य ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत त्यातली जी शिक्षक भरती प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक व्हायला हवी. सुलभ आणि पारदर्शक. मित्रो, पारदर्शक याचा अर्थ असा होतो की ही जी भरती प्रक्रिया आहे ही पूर्णपणे गुणवत्तेवरच व्हायला असं त्याचा अर्थ होतो. आणि तिथं गुणवत्तेचं पालन, आमचे जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या गुणवत्तेचं पालन केल्या गेलंच पाहिजे असा याचा अर्थ होतो. म्हणजे तिथं कुठल्याच भ्रष्टाचाराला वाव नाही. म्हणजेच आता पारदर्शक म्हटल्यानंतर आणखी माझ्या मनामध्ये एक येते की आतापर्यंत काय होतं मित्र, हा एक मी आवर्जून इथं तुमच्या समोर मुद्दा मांडतोय की हा मुद्दा सुद्धा शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून महत्वाचा होता. आणि या मुद्द्याच्या बाबतीत बरेचसे जे काही तक्रारी आहेत ह्या शासन दरबारी नोंदवल्या गेलेल्या आहेत, हे सुद्धा महत्वाचं आहे. मागच्या शिक्षक भरतीमध्ये या मुद्द्यावर मी आता जो मुद्दा सांगतो तो मुद्दा असा होता की खाजगी शैक्षणिक संस्थेला इंटरव्ह्यूचा अधिकार दिलेला होता.
आणि इंटरव्ह्यूचा अधिकार दिलेला असताना त्यांना एका विषयाचं जर एक पद असेल तर त्याच विषयाचे 10 शिक्षक उमेदवार इंटरव्ह्यू साठी पाठवत होते. म्हणजे एका पोस्टसाठी 10, एकास 10 असं हे प्रमाण. आणि या एकास 10 प्रमाणामुळे काय झालं माहित आहे का, की तिथं भ्रष्टाचाराला वाव मिळाला. असं बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्याची शासन दरबारी नोंद आहे मित्र. त्यामुळे इथंच माननीय न्यायालयाने हा शब्द वापरला की ही भरती पारदर्शक व्हायला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये कुठल्याच उमेदवारावर, शिक्षक उमेदवारावर अन्याय व्हायला नको, ते गुणवत्तेनुसारच झाली पाहिजे. म्हणून हा जो रेशो आहे एकास म्हणजे 1:10, या रेशोवरही तुम्ही बघा बंधन येण्याचे बरेचसे चान्सेस आहेत. याला सुद्धा एकास 10 हे जे प्रमाण आहे हे एक तर घटवल्या जाऊ शकते किंवा हे एकास 1 सुद्धा केल्या जाऊ शकतो. जसं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एका पदासाठी एकच उमेदवार पाठवतात आणि त्याला जॉईन करणं किंवा त्याला ऑन ड्युटी पाठवणं त्यांना कंपल्सरी असते, तसं सुद्धा आता इथं होऊ शकतो. कारण यांनी हा शब्द वापरलेला आहे इथं मित्रो, पारदर्शक हा शब्द आणि सुलभ हा सुद्धा एक त्यांनी शब्द वापरला. म्हणजे हे जे यांनी किचकट केलं की एकास 10 पाठवा, मग ते तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलावतील, मग तुम्ही इंटरव्ह्यूला जाल, मग तिथं व्हिडिओ रेकॉर्डिंग म्हणजे तुमचं काहीतरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं ओरल होईल, ओरल झाल्यानंतर तुम्हाला तिथं लेसनसाठी बोलावलं जाईल, लेसन होत असताना त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करा, तरीही त्याच्यामध्ये जे काही आपले जे गुणवत्तेनुसार जे उमेदवार असतात त्यांना डावललं जाते. हा जो भाग होता हा भाग या सुलभ मध्ये येते मित्र, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यांनी सुलभ आणि पारदर्शक हा जो आहे तो शब्द इथं वापरलेला आहे. म्हणून मित्रो, माननीय उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत ते शिक्षक उमेदवारांच्या फार फायद्याचे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे भरती प्रक्रिया थोडीशी उशिरा होईल, पण ती आता सुलभ आणि पारदर्शक भरती प्रक्रिया होणार आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं की पुढील प्रक्रिया कधीपासून मी तुम्हाला सांगतो, तेही दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं याच्या अगोदर शासनानं सांगितलेलं आहे की मार्च 2026 पर्यंत तुम्ही काही आहे फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली तुम्ही तयार करा आणि या फुलप्रूफ मानक प्रणालीचा जो काही आहे ही सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बंधनकारक करा आणि या फुलप्रूफ मानक कार्यप्रणालीचा वापर करूनच सुलभ आणि पारदर्शक शिक्षक भरती करा. असं स्पष्ट शिक्षक उमेदवारांच्या फायद्याचं जे काही आहे तो हा आदेश माननीय उच्च न्यायालयाने मित्र दिलेला आहे. पुढील त्यांनी दिलेलं आहे, पुढील प्रक्रिया सरकारला मार्च 2026 पर्यंत ही SOP सादर करायची आहे. त्यामुळे पुढील काही महिन्यात याबद्दल अधिकृत माहिती मिळण्याची आपल्याला शक्यता आहे. म्हणजे आता याच्यामध्ये काय काय आणखी बदल होईल, सध्या फक्त उद्दिष्ट ठरलेलं आहे, लक्षात घ्या. हे उद्दिष्ट माननीय उच्च न्यायालयाने दिलेलं आहे. आता या उद्दिष्टाप्रत फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली तयार करायची आणि ही कोणाला करायची आहे, तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या शिक्षण विभागाला तयार करायची. आता फक्त एक लक्षात घ्या, हे शिक्षण विभागाला तयार करून चालणार नाही, तर शिक्षण विभागाला ही फुलप्रूफ मानक कार्यप्रणाली तयार करून माननीय उच्च न्यायालयाला सादर करावं लागेल आणि माननीय उच्च न्यायालयानं ती अप्रूव्ड केल्यानंतरच पुढील शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत होणार आहे. तोपर्यंत खाजगी शैक्षणिक संस्थेला एकही शिक्षक भरता येणार नाही. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून आजच्या व्हिडिओचा माझा विषय होता की या पुढील जी काही शिक्षक भरती आहे ती पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे आणि त्यासाठी फुलप्रूफ मानक कार्यप्रणालीचा अवलंब करावा लागणार आहे. हे इथं सगळ्यात. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे आपण नवीन व्हिडिओ जे बनवतो तर तुम्हाला एक नोटिफिकेशन मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.